हाय, आज आपण बनवत आहोत एकदम सॉफ्ट आणि जाळीदार ढोकळा. ही रेसिपी 2 in 1 recipe आहे, म्हणजे या ढोकळ्यामध्ये आपण ढोकळा प्रीमिक्स आणि इन्स्टंट ढोकळा असं दोन्ही बघतोय. तर चला बघूया कसं बनवायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी इथे 200 ग्रॅम बेसन आणि 20 ग्रॅम एवढं सुजी म्हणजे रवा घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर कपानी मेजर करायचं असेल तर जो मी आत्ता मोठा कप घेतला आहे त्यांनी 2 कप एवढा बेसन आणि अर्धा कप एवढा सुजी घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून सिट्रिक ॲसिड आणि 2 TSP Eno, त्याच्यानंतर मी याच्यामध्ये 2 टेबलस्पून एवढी साखर आणि मीठ टाकून थोडंसं हळदी पावडर टाकून यांना व्यवस्थित मिक्स करून ठेवते. हे एक प्रीमिक्स पण बनलेलं आहे. तुम्ही या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून स्टोअर करून ठेवू शकता. आत्ता आपण जे ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवलेलं आहे ते मी इथे घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून घेत आहे. बेसनामध्ये थोडं थोडंच पाणी टाका, कारण आपल्याला बॅटर खूप पातळ असं नको आहे. आता मी इथे एका पॅनला तेल लावून त्यांना व्यवस्थित स्प्रेड करून घेत आहे. त्यानंतर आपण जे ढोकळ्याचं बॅटर बनवलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून थोडंसं टॅप करून यांना व्यवस्थित 20 मिनिटांसाठी स्टीम करायला ठेवतो आहे. आता आपण बघूया ढोकळा व्यवस्थित शिजला आहे का. त्याच्यासाठी मी एक काडी टाकून बघते आहे. जर काडीला बॅटर लागलं नाही तर आपला ढोकळा एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण तडक्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल, मोहरी, मिरची आणि कढीपत्ता आणि तीळ घालून याला व्यवस्थित ढोकळ्यावर टाकून घेतो आहे. आता मी इथे गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेते आहे यावरती. आता इथे ढोकळा थोडा थंड झाला आहे. त्यानंतर मी याचे स्क्वेअर पीसेसमध्ये काप करून घेत आहे. तुम्हाला जो शेप आवडेल तसं तुम्ही या ढोकळ्याला कट करून घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता आपला 2 in 1 instant plus premix हा ढोकळा बनवून रेडी झालेला आहे. वरून शुगर सिरप घालून तुम्ही याला एकदा नक्की ट्राय करा. हा खायला जेवढा delicious लागतो तेवढाच बनवायला इझी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा.